आषाढी अमावस्येला गटारी अमावस्या म्हणतात सगळेजण. आणि काय करतात हो त्या गटारी अमावस्येला सगळेजण काय करतात? मद्यप्राशन करतात, नॉनव्हेज आणून खातात. ही गटारी अमावस्या म्हणतात सर्वजण, पण ही गटारी अमावस्या नाही आहे. समर्थ म्हणतात की आषाढी अमावस्या कधी येते? shravan महिना सुरू होण्या अगोदल्या दिवशी अगोदर, म्हणजे shravan महिना सुरू होण्या अगोदर हा ही आषाढी अमावस्या असते. आणि हिचं नाव गटहारी नाही, तिचं नाव आहे गतहारी. गतहारी म्हणजे काय हो? जे होऊन गेले, आपल्या हातून जे जे वाईट कर्म झालेलं आहे आत्तापर्यंत ते ते सगळं सोडायचं आहे इथंच, ह्या अमावस्येपर्यंत सगळं सोडून द्यायचं आहे. आणि नव्याने श्रवणामध्ये अद्वैत भाग समजून घ्यायचा आहे. नव्यानं काय करायची आपल्याला? श्रावणामध्ये सुरुवात करायची, आध्यात्मिकाला सुरुवात करायची, उत्तमाचे कर्म करायला सुरुवात करायची. जे काय आपले उत्तमाचे संकल्प आहेत ते या आषाढी अमावस्येला करायचे. लक्षात ठेवा, म्हणजे आपला श्रावणाची सुरू सुरुवात या अमावस्येला काय करायची करायची. म्हणजे समर्थांना काय सांगायचंय, अरे जे गतहारी म्हणजे जे जे काही घडून गेलंय, सुरुवातीला जे जे काही घडलेलं आहे ते काय करायचे आपल्याला सोडून द्यायचंय. म्हणजे जे काही दुर्गुण आहेत, जे काही वाईट कर्म आहेत ते आपल्याला काय करायचे तिथंच त्यागायचेत, पूर्ण त्यागायचेत आणि नव्यानं श्रवणाला सुरुवात करायची. लक्षात ठेवा, कशाला सुरुवात करायची? श्रवणाला सुरुवात करायची. म्हणजे समर्थांना इथं काय म्हणजे हा भाग झाला आपला कशाचा, आषाढ shravan हे महिने येत असतात, परंतु समर्थांना काय सांगायचंय की प्रत्येक भागामध्ये काय लपलंय हो, सगळा आध्यात्मिक अर्थ लपलेला आहे, अद्वैत अर्थ लपलेला आहे. अहो आपण एवढे काय आहे स्वार्थी आहे आपण, आपण लोक काय आहे सगळेजण स्वार्थी आहे. आपल्या स्वार्थापोटी आपण याला नाव काय दिलं हो, गटारी अमावस्या. मग गटरात पडेपर्यंत काय करतात, काय करतात आपल्याला माहित आहे बाहेर काय करतात, गटरात पडेपर्यंत वाईट दुर्गुण करतात. मग सुरुवात होईल का हो चांगली? नाही होणार. समर्थ म्हटले की आपल्या जीवनाची सुरुवात उत्तमाची व्हायची असेल, उत्तमाची करायची असेल तर आपल्याला काय केलं आहे पाहिजे हो, गतहारी जे गेलेलं आहे, जे दु दारिद्र्य आहे म्हणजे जे दुर्गुण आहे ते आपल्याला काय केले पाहिजे, टाकले पाहिजेत. आणि सद्गुणांची काय केली पाहिजे, कास धरली पाहिजे. म्हणून काय आहे हो, आषाढी अमावस्या झाल्यानंतर लगेच काय येतो, shravan येतो ना.
परमेश्वरा काय करतात श्रावणामध्ये? सगळे वर्षभर जे लोक देवाची पूजा करत नाहीत ती लोक काय करतात हो? श्रावणामध्ये पूजन करतात, खूप आध्यात्मिक ग्रंथ वाचतात, कुणाच्या घरी ग्रंथ लावतात बघा. म्हणजे जिथं तिथं काय केला जातो, महोत्सव केला जातो श्रावण श्रावण महिन्यात. पण आपल्या अखंड आपल्याकडं काय पाहिजे हो? श्रावण पाहिजे. लक्षात ठेवा, समर्थांना तेच सांगायचंय, अरे ही गटारी साजरी न करता, गटहारी ना गटारी नाही करायची, ही दीप अमावस्या आहे. या अमावस्याला काय करायचंय, तो दीप प्रज्वलित करायचे. सगळ्या घरामध्ये काय करायचे तर दीप प्रज्वलित करायचे. आणि दीप आपल्याकडं दीप प्रज्वलन म्हणजे काय आहे हो? प्रत्येक बघा, एखादं दुकानाचं ओपनिंग केलं, एखादं काय चांगलं कार्य केलं तर आपण कशाने सुरुवात करतो? दीप प्रज्वलनाने करतो. लक्षात ठेवा, म्हणजे आपल्या जीवनाची, आपल्या आता जे काही गतहारी म्हणजे गतहारी गटहा गटारी नाही, अजून लक्षात घ्या, गतहारी म्हणजे जे जे काही पूर्वी घडून गेलेले आहे, आतापर्यंत जे जे काय आपल्या हातून दुर्गुण घडलेले आहेत ते सगळे टाकायचेत. आणि काय करायचंय हो? दीप प्रज्वलन करून, आदल्या दिवशी दीप प्रज्वलन करून आपल्याला काय करायचे हो? नवीन सुरुवात करायची, उत्तमाची नवीन सुरुवात करायची. लक्षात ठेवा, उत्तमाची काय करायची? नवीन सुरुवात करायची. यासाठी ही काय आहे? दीप अमावस्या आहे. लक्षात ठेवा. म्हणून दीप लावले जातात सगळीकडे. आणि दुर्गुण दीपामध्ये काय होतो? सगळं अज्ञान अंधकार काय होतो? नाहीसा होतो ना. दीप प्रज्वलन केल्यानंतर जो काही आप आपल्या सभोवतालचा अंधार दूर होतो, तसा अंतरी जर आपण आध्यात्मिक दीप प्रज्वलन केलं तर काय होणार आहे हो? आपोआप आपल्या अंतरीचा अंधकार दूर होणार आहे. म्हणजे अज्ञान, जे काही आपल्याकडं अज्ञान आहे, दुर्गुण आहे, ते सगळे काय होणार आहे? तो दूर होणार आहेत. म्हणून आपल्याला अंतरी काय करता आलं पाहिजे हो? सत्कर्माचं दीप प्रज्वलन करता आलं पाहिजे, जेणेकरून आपल्या कार्याची सुरुवात उत्तमाची होणार आहे. आणि सुरुवात उत्तमाची झाली तर या देहाचा शेवटही काय होणार आहे हो? उत्तमाचा होणार आहे. म्हणून कुठल्याही चांगल्या श्रावण महिन्याची सुरुवात म्हणजे हे जे भाग दिलेले आहेत ते कशासाठी दिलेले आहेत हो? आपल्यामध्ये बदल घडवण्यासाठी हे भाग दिलेले आहेत. परंतु माणूस एवढा चपळ आहे, एवढा चॅप्टर आहे की प्रत्येक गोष्टीमधून काय करतो? उलट अर्थ काढतो. उलट सर्वांनी ह्या अमावस्येला काय केलं हो? गटारी करून टाकलं. काय केलं? गटारी करून टाकलं. गटारी म्हणजे काय? गटरात पडेपर्यंत काय करतंय? दुर्गुण करतंय. लक्षात ठेवा, समर्थ म्हणले हा भाग बदलता आला पाहिजे.
ही गटारी अमावस्या नसून ही काय आहे हो, दीप अमावस्या आहे. जसं द्वैतामध्ये म्हणजे बाहेर जसं आहे तसं हे अंतरीही हा भाग लागू पडतो. समर्थ म्हटले या दिवशी आपल्याला काय करता आलं पाहिजे, अंतरी सत्कर्माचं दीप प्रज्वलन करता आलं पाहिजे. मग जेणेकरून काय होणार आहे हो, सगळं गतहारी म्हणजे जे काही दुर्गुण अंधकार आहे आपल्या अंतरी तो काय होईल हो, त्या दीप प्रज्वलनाने प्रज्वलनाने काय होणार आहे, तो अंधकार निघून जाऊन नव्या रूपानं काय होणार आहे हो, श्रवणाला सुरुवात होणार आहे. श्रवण म्हणजे श्रावण सुरुवात म्हणजे काय हो, उत्तमाचं देहाकडून कर्म घडायला सुरुवात होणार आहे. म्हणजे श्रावण आला ना, अंतरी काय आला, श्रावण आला. मग बाहेर पण ते करता येते आपल्याला, बाहेरही दिले आणि अंतरही दिले, म्हणजे द्वैत अद्वैत भाग आपल्याला समजून घ्यायचा आहे. म्हणून समर्थ म्हणतात रे आषाढी अमावस्येला गटारी म्हणू नका रे. आषाढी अमावस्या गटारी नाही आहे, ही आषाढी अमावस्या आपल्या अंतरीचा अंधकार घालवणारी आहे. लक्षात ठेवा, म्हणजे आपल्या अंतरी जो अंधकार आहे, अज्ञान आहे, दुर्गुण आहे, ते घालवण्यासाठी आपल्या अंतरी आपल्याला सत्कर्माचं दीप प्रज्वलन करता आलं पाहिजे. म्हणून ही काय आहे हो, आषाढी अमावस्या आहे. लक्षात ठेवा, आषाढी अमावस्या नेहमी कधी येते, श्रावण सुरू होण्या अगोदर येते. म्हणून इथून पुढं लक्षात ठेवा, आषाढी अमावस्येला काय करायचं नाही, गटारी म्हणायचं नाही. ही गटारी अमावस्या नाही आहे, ही काय आहे हो, दीप अमावस्या आहे. ही गतहारी अमावस्या आहे. म्हणजे जे काही पूर्वी घडून गेलेलं आहे ते सगळं काय करायचं आहे आपल्याला, सोडून द्यायचंय आणि नव्यानं आपल्याला काय करायची हो, उत्तमाची सुरुवात करायची. लक्षात ठेवा. म्हणून आपल्याला काय करायचंय, आषाढी अमावस्येला गटारी म्हणायचं नाही, अजिबात गटारी म्हणायचं नाही. आषाढी अमावस्या म्हणजे काय आहे हो, आपला श्रावण सुरू होण्या अगोदरची अमावस्या आहे, लक्षात ठेवा. म्हणून जीवनामध्ये प्रत्येक चांगलं कार्य करण्यासाठी काय करायचंय हो, आजपासून सुरुवात करायची. म्हणून ही दिलेलं आहे दीप प्रज्वलन. जसं द्वैतामध्ये जसं दिलंय तसं अद्वैत अंतरही आपल्याला तो भाग काय करायचा आहे हो, लावून घ्यायचा आहे. म्हणून समर्थ म्हणतात की गटारी म्हणू नका, चुकीचा अपभ्रंश करू नका. भाषेमध्ये काय आहे हो, खूप फरक आहे ना. मग लोकांना काय म्हणले की किती दिवसापासून लोकांचं हे चाललंय हो, काय करतात हो गटारी अमावस्येला, नको नको ते कर्म करतात. लक्षात ठेवा. म्हणून समर्थ म्हटले नको रे, असले काही कर्म वाईट करू नका. नव्याची नव्याची सुरुवात उत्तमाची व्हावी असं वाटत असेल तर आपल्याला काय करता आलं पाहिजे, दीप प्रज्वलन करता आलं पाहिजे, ना की गटरात पडेपर्यंत दुर्गुण कर करायचे नाही आहे. समर्थ म्हटले हा संपूर्ण चुकीचा भाग आहे. माणसाने काय केलंय हो, स्वतःला स्वतःला दुर्गुण करण्यासाठी वेळ मिळावा म्हणून नाव पाडलंय, लक्षात ठेवा. पण हे तसं नाहीये. हे काय आहे हो, पूर्णपणे विरोधाभास आहे, लक्षात ठेवा. गतहारी आणि गटारी दोन शब्दामध्ये खूप काय आहे हो, बदल आहे, लक्षात ठेवा. म्हणजे आपल्याला दुर्गुणांवरती विजय मिळवायचा आहे आणि आपण अखंड दुर्गुण करतो, लक्षात ठेवा. दुर्गुणांवरती विजय मिळवायचा आहे आणि दीपप्रज्वलन करायचंय, परंतु आपण काय करतो बघा, बाहेर बघा सगळे दा गटरातच पडलेले असतात आणि अशा प्रकारची काय करतात हो, म्हणजे गटारी अमावस्या साजरी करतात. समर्थ म्हटले हा पूर्णपणे चुकीचा भाग आहे. गटहारी म्हणजे काय, तर चु घडून गेलेल्या घटनांवरती काय करायचंय आपल्याला, सोडून द्यायचंय. म्हणजे अज्ञान अंधकार सोडून देऊन अंतरी काय करायचंय हो, आपल्याला दीप प्रज्वलन करायचंय आणि आपल्याला श्रावणाची काय करायची हो, श्रावण महिना होतो ना सुरू, आध्यात्मिकाची काय करायची हो, सुरुवात करायची. प्रत्येकाने हे काय केलं पाहिजे हो, अंगीकारलं पाहिजे. प्रत्येकानं काय केलं पाहिजे, हे अंगीकारलं पाहिजे. चुकीचा अर्थ घ्यायचा नाही.